बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव व इतर तालुक्यात लघु पाटबंधारे विभाग, मृदू व जलसंधारण विभाग यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनानं नागरिकांसाठी शेतीच्या सिंचनाकरिता खूप चांगली योजना आणली असून या योजनेअंतर्गत झालेल्या कामामुळे भूजल पातळीत वाढ झाली आहे. जमिनीकरता सिंचनाची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली आहे असे कागदोपत्री दिसून येते. शासनाने गेल्या 15 वर्षांपासून दरवर्षी 3 कोटी, 10 कोटी, 6 कोटी रुपयांची तरतूद करून अनेक ठिकाणी सिमेंट बंधारे, माती बंधारे बांधण्याची योजना आखली जात आहे व विविध उपक्रमातून बंधारे बांधण्यात येत आहेत. सध्या जिल्ह्यात जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव व इतर तालुक्यात कोट्यवधींची सिमेंट बंधारे, माती बंधारे बांधण्यात येत आहेत. यापैकी एक बंधारा चांगला आहे असे दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सिमेंट बंधारे बांधकामात खोदकाममध्ये गिट्टी, लोहा, सिमेंट, रेती हे वापरणे गरजेचे असून बांधकाम ठेकेदार व संबंधित अधिकारी यांच्या संगमतानं नदीतील माती मिश्रित वाळू वापरून गिट्टीचे प्रमाण कमी, सिमेंट सुद्धा निकृष्ट दर्जाचे वापरले जात आहे. विशेष म्हणजे गिट्टीची चुरी ही सिमेंटमध्ये मिश्रित करून सिमेंट बंधारे बांधण्यात येत असून काही बंधारे आदिवासी भागातील असल्यानं याकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असताना संबंधित अधिकारी यांचे दुर्लक्ष असल्यामुळे बोगस व निकृष्ट दर्जाचे दर्जाहीन बंधारे जास्त दिवस टिकत नाही. अशातच एकच पावसात बंधारे वाहून जातात. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष मोकास्थळी जाण्याची तसदी घेऊन या कामाची एस्टिमेटनुसार गुणवत्ता चाचणी करून तपासणी व चौकशीमध्ये निकृष्ट बांधकामाचे बिले मंजूर न करता निकृष्ट दर्जाचे बांधलेले बंधारे प्रकरणी ठेकेदारांचे परवाने जप्त करून बांधण्यात आलेल्या व सध्यास्थितीत बांधकाम सुरू असलेल्या सिमेंट बंधारे, माती बंधाऱ्यांची वरिष्ठ स्तरावर चौकशी करावी व गुणवत्तेनुसार बंधारे बांधकाम करावे अशी जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव व इतर तालुक्यातील सुज्ञ नागरिक यांच्याकडून मागणी होत आहे. INDIA NEWS TV 24 करिता सचिन पाटील, बुलडाणा.